हॅलो.
हॅलो मॅडम, नमस्कार.
हां. हां, नमस्कार.
वैभव बल्लक बोलतोय मी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संघटनेचा जिल्हा अध्यक्ष.
हां.
मॅडम, मी ऑफिसला थांबलो होतो ना, तुम्ही बोलले अर्धा पाऊण तासात येते म्हणे.
हो, पण आता सर मला विजिटला जाते सरांसोबत, त्यामुळे उशीर होईल मला यायला.
किती वाजतील मॅडम? आम्ही थांबतो वाटल्यास.
नाही, काय काय काम काय आहे तुम्हाला?
आमच्या जॉईनिंग संदर्भात बोलायचं होतं मॅडम.
काय जॉईनिंग संदर्भात बोलायचं?
मी महसूल विभागात असून सुद्धा अजून आमची जॉईनिंग झालेली नाही आहे मॅडम.
हां, मग काय, मग त्यांनी करून घ्यायची आहे ना ती जॉईनिंग तुमची.
आत्ता तुमच्या इथं निखिल कदम सर आम्हाला भेटले.
हां.
त्यांनी आम्हाला सांगितलं की बुवा ज्यांच्या 10 तारखेच्या अगोदर ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे त्यांच्यासाठी नवीन काय बोलतात ते येणार आहे म्हणे. हा, नवीन टॅब येणार आहे.
टॅब येणार आहे. हो, टॅब येणार. हो हो.
मग 30 तारीख जर का आमची जॉईनिंगची लास्ट डेट असेल मॅडम, मग कसं काय शक्य आहे मॅडम?
हां.
तुमच्याकडे टॅब आलेला आहे का मॅडम आम्हाला जॉईनिंग करून घेण्याचा?
काय काय नाही नाही, आलेला नाही नाही, अजून आलेला नाही.
ठीक आहे, मग मी कलेक्टर साहेबांना भेटू शकतो का? या विषयावर चर्चा करू शकतो का?
हां, भेटा ना.
कारण की 10 मार्चचा GR आणि 2 तारखेचं परिपत्रक, बरोबर आहे, यांच्यामध्ये सरकारने स्पष्ट म्हटलेलं आहे की प्रत्येक प्रशिक्षणार्थी 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून देणे.
हो, बोलू शकतो, बोलू. हो. हो. हो, बरोबर आहे. हो. हो हो.
मग आपल्याला विलंब का लागतोय, मला तेच विचारायचं होतं.
नाही तर आमचे थोडी होते ना सर, स्टेटला होते ना ती कार्यवाही. पोर्टलची कारवाई ती स्टेटवरनं होते. त्यांच्याकडनं जेव्हा अवेलेबल होईल तेव्हाच ते देणार ना आपल्याला करायला.
मग आता मॅडम, अकोला जिल्ह्यातला 15 ऐकून घ्या ना मॅडम.
तुमचाच नाही प्रॉब्लेम आहे ना, तुमचा अख्ख्या महाराष्ट्राचा तो इश्यू आहे ना.
नाही नाही मॅडम, फक्त नाशिक जिल्ह्याचा इश्यू आहे. कारण की ऑदर
नाही नाही, नाशिक जिल्ह्याचा इश्यू नाही आहे तो, पूर्ण याचा आहे, महाराष्ट्राचा इश्यू आहे. अजून टॅब कुठेच अवेलेबल केलेलं नाही.
मी चर्चा करून देऊ का मॅडम अकोल्याच्या प्रशिक्षणार्थींची?
मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे.
तुम्ही मला सांगाल ते. हां,
मी माझ्या नाशिकपुरतंच बोलणार, मी कोणाशी चर्चा करणार नाही, मी कोणाशी बोलणार नाही.
हो, मग नाशिकला का बरं विलंब होतोय
कसला विलंब होतोय नाशिकला?
जॉईनिंगसाठी?
त्यांनी जॉईनिंग करून घ्यायची ना संबंधित आस्थापनाने. आमचा काय त्यामध्ये हे दोर आहेत त्यामध्ये आमची.
त्यांनी सांगितलंय की आम्हाला पत्र चालेल नाही वरून असं.
हां, आम्ही पाठवलेलं आहे सगळ्यांना पत्र.
तुम्ही पत्र काय इथून काय मोबाईल मार्फत म्हणजे व्हॉट्सअपवर तुमची चर्चा झाली होती का?
नाही नाही नाही, व्हॉट्सअपवर नाही, आम्ही सगळ्यांना त्यांच्या मेल IDवरती, मेल IDवरती सगळ्यांना पत्र पाठवलेले आहे.
मग परिपत्रक दिलेलं आहे का? मॅडम, ती मेल ID मला तिचं प्रिंट काढून भेटेल का?
पत्राची तुम्हाला प्रिंट देतो, मेल IDची नाही देणार तुम्हाला.
हो हो, चालेल. पत्राची प्रिंट देता का मॅडम?
हो, ठीक आहे, मी सांगते त्यांना.
आणि हो हो, आणि शिक्षण विभागाचं काय मॅडम?
कोणाचं त्यांच्या वतीने अजून सूचना नाही आल्या मग अजून त्यांच्या बाबतीत.
सूचना मॅडम, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक आपलं जळगाव जिल्हा, ते सगळ्यांना येत आहे.
हां, वरतून ते मला ते बघा, परत तुम्ही बोलायला लागले, तुम्ही परत बोलायला लागले त्याच गोष्टी.
हां,
आम्ही शासनाकडे तुमच्या सगळ्या मान्य वरती सांगितलेलं आहे त्यांना. जोपर्यंत त्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही काही निर्णय देऊ शकत नाही तुम्हाला.
ठीक आहे. म्हणजे शिक्षण विभागाचं म्हणजे अजून काहीच अपडेट आलेलं नाही आहे का?
आणि हो, नाही आहे, नाही आलेली.
तुम्ही लेखी द्याल का मॅडम मला?
कशाला लेखी देऊ तुम्हाला?
मग आता आम्हाला कसं काय समजेल की तुम्हाला वरून काय आलेलं नाही आहे असं? मग आम्ही वरती जिल्हा कौशल्य विकास विभागाला विचारतो ना, डायरेक्ट संबंधित मंत्र्यांना भेटतो मग आम्ही.
मग आम्हाला आलं तर आम्ही पाठवतो ना. मग डायरेक्टच विचारा ना सर, तुम्ही डायरेक्टच विचारा तुम्ही. मग आमच्याकडनं पत्र तरी कशाला घेतायत ना?
नाही मग
डायरेक्ट विचारा, डायरेक्ट मंत्रालयात जावा तुम्ही.
अच्छा अच्छा
हां, हो हो, ठीक आहे, चालेल चालेल.
अच्छा अच्छा, हो चालेल ना, कारण की तुमच्याकडे काही नाही आलेलं ना.
नाही आलेलं आहे आमच्याकडे. ठीक आहे, हो ठीक आहे.
बरं बरं, चालेल.